फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
वैभववाडी तालुक्यातील लोरे जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार रिद्धी सुतार आणि लोरे पंचायत समिती मतदारसंघाचे उमेदवार सिद्धेश उर्फ बंटी रावराणे यांच्या प्रचारासाठी गडमठ येथील छोटेखानी सभेला ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. विकासाच्या प्रवाहात सामील होऊन आपल्या भागातील शिल्लक विकासकामे पूर्ण करण्यासाठी भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन जिल्हा बँक संचालक दिलीप रावराणे यांनी केले. यावेळी कोळपे जिल्हा परिषदचे बिनविरोध सदस्य प्रमोद रावराणे, माजी पंचायत समिती उपसभापती संतोष कानडे, लोरे सरपंच विलास नावळे, आचिर्णे माजी सरपंच सुशीलकुमार रावराणे सकपाळ, जिल्हा परिषदचे उमेदवार रिद्धी सुतार, पंचायत समिती उमेदवार सिद्धेश रावराणे आदींसह मान्यवर उपस्थित होते.
आज माझ्यापूर्वी सर्वच वक्त्यांनी येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्या दृष्टीने किती महत्त्वाची आहे याच्यावरती बरंचसं उहापोह केली, चर्चा केली, आपले विचार मांडले. उद्याच्या इलेक्शनला आपण नेमकं काय करायचं आहे, कशा पद्धतीने मतदान करायचं आहे आणि केंद्र, राज्य आणखी जिल्हा परिषद या प्रवाहामध्ये आपण सत्तेमध्ये कसं सामील व्हायचं आहे याच्यावरती बरीचशी या ठिकाणी चर्चा झाली. आपल्या जिल्ह्याचे विकास पुरुष आदरणीय आमचे नेते नारायणरावजी रावराणे राणेसाहेब, त्यांचे सुपुत्र या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेसाहेब गेले 30 वर्ष या जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक वस्तीमध्ये, वाडीमध्ये कशा प्रकारचा विकास केला आहे, साधला आहे, तो आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आपल्या गावामध्ये सुद्धा सन्मान्य राणेसाहेबांच्या माध्यमातून, सन्माननीय माजी खासदार निलेश साहेब यांच्या माध्यमातून मोठी कामं झालेली आहेत. मला चांगलं आठवतं, मी जिल्हा परिषदला असतेवेळी निलेश साहेबांच्या प्रचाराच्या वेळी या ठिकाणी मी आलो होतो तेलीवाडीमध्ये आणि तेलीवाडीतल्या सर्वच ग्रामस्थांनी आपलं या नदीवरती असणारं ब्रिज, जे त्यावेळीचं मला वाटतं साधारण 2 कोटीचं ब्रिज, सतत त्या ब्रिजची मागणी व्हायची की साहेब आम्ही पूर्ण राणे साहेबांच्या मागे उभे आहोत, परंतु पियाळी नदीवरती असणारं ब्रिज, हे ब्रिज आम्ही कित्येक वर्ष ब्रिजच्या मागे, या ब्रिजमुळे आमच्या गावचा विकास होत नाही आहे, आमचा प्रवास सुखकर होत नाही आहे, या ब्रिजपासून आम्ही वंचित राहिलो आहे, काही करून हे ब्रिज झालं पाहिजे. त्यावेळी आताच कानडे बुवा आम्ही निलेश साहेबांकडे जाऊन बसलो. काही मुंबईची मंडळीची लोकंसुद्धा सातत्याने या प्रयत्नात असायची आणि निलेश साहेबांना हे सगळं पटवून सांगितल्यानंतर केंद्र सरकारचा आर्थिक बजेट ज्यावेळी चालू होतं त्याचवेळी राणेसाहेब मला वाटतं त्यावेळी या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि त्यांनी स्वतःच्या लेटर पॅडवरती काही आपल्या मुंबई मंडळाच्या अध्यक्ष असतील किंवा या गावातले या वाडीतले प्रमुख पदाधिकारी असतील यांची नेहमी नेहमी येणारे निवेदन असतील, त्यांच्या माध्यमातून त्यावेळी आपल्याला ब्रिज तात्काळ ब्रिज आपल्याला मंजूर करून दिला आणि आज तो ब्रिज आपल्या इथे झालेला आहे. म्हणजे विकास होत नाहीये, होत नाहीये किंवा असं म्हणता येणार नाहीये, विकास होतोय, परंतु त्या विकासाच्या प्रवाहामध्ये आपण ज्यावेळी सामील होतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपला विकास होतो. गेले 5-7 वर्ष आपण हा मुख्य रस्ता जो आहे वैभववाडी आपला फोंडा लोरे ते कासार्डे जाणारा हा आपला मुख्य गडमटमधला मुख्य रस्ता आहे, त्या रस्त्याचं सुद्धा काम आता मोठ्या प्रमाणात आपल्याला चालू आहे. मागच्या वर्षी आपल्या नदीचं ब्रिज झालं, साटमळीच्या इथलं नदीचं ब्रिज झालं, उर्वरित तो रस्ता झाला, राहिलेला रस्ता असं होतोय. मला हे सांगायचं ज्या मागचं कारण असं आहे की मित्र आता बावडेकर साहेब म्हणाले की जी वचनपूर्ती जाहीरनामा या ठिकाणी पाहायला मिळाला त्याच्यामध्ये 5च कामं आम्हाला दिसतात, परंतु सेकंड पेजवरती अजून 3 कामं आहेत. टोटल 8 साधारण 38 ते 40 लाखाची कामं गेल्या 2-3 वर्षामध्ये झालेली आहेत. साहेब, बाकीच्या गावांप्रमाणे आमच्या गावात का झाली नाही हे नक्कीच तुम्हाला पडलेलं कोडं किंवा त्याचं प्रश्न असणार आहे. त्याचं कारण आपल्या गावची ग्रामपंचायत ही सत्तेच्या प्रवाहात नसल्यामुळे ही कामं, उर्वरित कामं आपली राहून गेली आहेत. आम्ही कित्येक वेळा तरी तुमच्या ग्रामपंचायत सरपंचांशी, महाशयांशी कित्येक वेळा बोलण्याचा प्रयत्न केला की बाबा तुम्ही सत्तेमध्ये सामील व्हा, खऱ्या अर्थाने आपल्या गावचा विकास साधायचा असेल तर तुम्हाला सत्तेत यावंच लागेल की ज्यांचं नेतृत्व या जिल्ह्यावरती आहे त्या राणे साहेबांचं नेतृत्व तुम्हाला मानावंच लागेल, तर खऱ्या अर्थाने आपल्या गावचा विकास आपल्याला साधता येईल. याच्यासाठी बरीचशी मंडळी मला वाटतं विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी सुद्धा आमच्या तालुक्याचे सन्माननीय नासिरभाई काजी असतील, प्रमोद रावराणे असतील, बऱ्याच लोकांनी आपल्या सरपंच महाशयांबरोबर मिटिंग केली, परंतु त्याचं उत्तर आम्हाला आजपर्यंत मिळालं नाही. काही लोक या खुर्चीवर बसले त्याचं उत्तर मला आजही समजत नाही की ज्या लोकांना आपल्या गावाचा आपल्या वाडीचा विकास साधायचा नाहीये अशी लोक आपण निष्फळ लोक त्या खुर्चीवर बसल्यामुळेच गावचा खऱ्या अर्थाने आपल्याला विकास होत नाहीये. आमच्या वचनपूर्ती जाहीरनाम्यामध्ये पाहिलं असेल तर 39 कोटीची कामं लोरे जिल्हा परिषदमध्ये झाली आहेत, 39 कोटीची. आणि त्यामध्ये तुमच्या गावामध्ये तुमच्या ग्रामपंचायती न मागितलेली असताना सुद्धा ज्यावेळी आम्ही तालुक्यामध्ये बसतो त्यावेळी आम्हाला समजलेली कामं, आपल्या ग्रामपंचायतीकडनं न आलेली कामं साधारण 38 ते 40 लाखाची कामं झालेली आहेत. मित्र, गेल्या 5 वर्षामध्ये, 7 वर्षापूर्वी म्हणजे 5 वर्षापूर्वी जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्या भागातून आता जे विरोधी पक्षाचे उमेदवार उभे राहिले आहेत त्यांना आपण या ठिकाणी निवडून दिलात. त्या लोकांनी निवडून दिल्यानंतर कित्येक वेळा तुमच्या गावात आल्यात मला माहिती नाहीत. पंचायत समितीचे सभापती सुद्धा ते लक्ष्मण रावराणे झाले, त्यांनी आपल्या गावामध्ये येऊन तुमच्या गावामध्ये येऊन तुमच्या लोकांशी कुठली चर्चा केली मला माहिती नाही, किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला इंडिव्हिज्युअल योजना आपल्यापर्यंत किती आणून दिल्या त्याही मला माहिती नाही. जिल्हा परिषदच्या ज्या जिमाळ मॅडम त्यांनी आपल्या गावासाठी किती किती जिल्हा परिषदचा फंड दिला तोही मला माहिती नाही. आपल्याला कदाचित माहिती असेल तर आपण तो सांगितला तर बरं होईल. परंतु ती लोक बिनधास्तपणे आपल्या काही लोकांना हाताशी धरून आपल्या गावामध्ये प्रचार करतायत. मित्र, तुम्ही जाणकार मतदार आहात, सुज्ञ मतदार आहात. तुमच्या समोर आल्यानंतर तुम्ही त्यांना विचारायला पाहिजेत की बाबा 5 वर्षापूर्वी तुम्हाला आम्ही याच गावातून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्याला निवडून दिलं, तुम्ही या गावासाठी कुठल्या योजना आमच्यासाठी आणलात, कुठलं काम तुम्ही आमच्यासाठी केलात, पुनश्च तुम्ही याच मतदारसंघामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी आपण जोडी म्हणून या ठिकाणी निवडणुकीला उभे राहिलात, आपलं व्हिजन काय, मागच्या 5 वर्षात आपण काय करू शकलात नाही तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण काय करणार आहात आणि ते करण्यासाठी आपल्याकडे कुठली सत्ता केंद्र आहेत.
याची आपण त्यांच्याशी चर्चा करणं काळाची गरज आहे. कारण ही जोपर्यंत आपण चर्चा करणार नाही तोपर्यंत त्यांना वाटणार आहे की आमची मागची 5 वर्ष आता सुद्धा आपण या लोकांकडे परत गेलो, या लोकांना परत मूर्ख बनवून यांची आपण मतं घेतली तर आपल्याला कोणी विचारणार नाही. म्हणून कृपया आपण या लोकांकडे, त्यांनी आम्हाला मूर्ख नको समजायला आहे, त्यांच्यासाठी एक सुद्धा मतदान या बूथवरनं जायला नको आहे. त्याचं कारण मागच्या 5 वर्षामध्ये या लोकांनी आमच्यासाठी काहीच केलेलं नाही आहे. कुठल्या योजना राबवल्या आहेत, वैयक्तिक लाभाच्या योजना जिल्हा परिषदच्या ज्या आहेत, किती गावात घरघंट्या दिल्या, किती गावात शिलाई मशीन दिल्या, किती लोकांना स्वयंरोजगारासाठी स्फूर्ती दिली, किती लोकांना त्या प्रवाहात आणून दिलं, आणलं, हे जर या लोकांनी आपल्याला सांगितलं तर खूप बरं होईल. तुमचंच काय, माझ्या गावात सुद्धा पंचायत समितीचे उमेदवार सभापती जे आत्ता जे इलेक्शनला उभे राहिले तेच माझ्या गावचे भूमिपुत्र, त्यांनी सुद्धा आपल्या गावात 1 रुपयाचा निधी आणला नाही. ज्या लोकांना आपण 5 वर्षासाठी निवडून देतो त्यांची जबाबदारी असते की त्या लोकांना 5 वर्षामध्ये विकासाच्या माध्यमातून जे आमच्यासाठी केलेलं मतदान आहे त्याची परतफेड करणं, याच्यासाठी त्या लोकांना आपण निवडून देतो आणि ते करणं काळाची गरज आहे. परंतु या लोकांसमोर कुठल्या प्रकारचा विजन नाही, कुठल्या प्रकारचा अभ्यास नाही, योजना कुठल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या त्यांना माहिती नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या <clears throat> विकास प्रवाहात सामील होण्याची त्यांची इच्छा नाही. अशा निष्क्रिय लोकांना परत आपण या गावातून कुठल्याही बूथवरून, कुठल्याही बूथमध्ये, कुठल्याही घरातलं मतदान जाणार नाही याच्यासाठी आपण कटाक्षाने प्रयत्न करावा. बाजूच्या लोकांना सुद्धा आपण सांगावं आणि उद्याच्या इलेक्शनला या मतदारसंघातून बीजेपीचे जे उमेदवार उभे आहेत आपले सिद्धेश रावराणे आणि रिद्धी सुतार यांना आपण भरघोस मतांनी निवडून देऊन आपली जी उर्वरित जी कामं आहेत ती कामं करण्याची त्यांना आपण शक्ती द्यावी हे सांगण्यासाठीच मी या ठिकाणी आलो आहे. मित्रो, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी राणेसाहेबांच्या माध्यमातून जिल्हा बँकेचा संचालक आहे. आता मी थोडक्यात आपल्याला सांगेन, मी काही वेळा बोलताना बोललो आहे, जिल्हा बँकेचा संचालक आणि तुमचं माझं नातं काय आहे. आपल्या गावची असणारी विकास संस्था जी आहे ती विकास संस्था आमच्या जिल्हा बँकेला जोडली गेलेली आहे. विकास संस्था, या विकास संस्थेच्या माध्यमातून आपण बरीचशी, विकास संस्था म्हणजे सोसायटी तुमची, बरीचशी कामं आपण या ठिकाणी करू शकतो.
प्रत्येकाच्या हाताला आपण रोजगार देऊ शकतो, प्रत्येकाच्या हाताला चार पैसे आपण मिळवून देण्याचं काम आपल्या विकास संस्थेकडे आहे आणि त्याच्यासाठीच आम्हाला संचालक म्हणून आम्ही जिल्हा बँकेकडे काम करतोय. परंतु गेल्या 4 वर्षामध्ये मी वैभववाडी तालुक्यातून 25 विकास संस्था ज्या आहेत त्या 25 विकास संस्थांच्या प्रत्येक संस्थाच्या सभासदांचे उद्योगासाठी, मग ते वाहन कर्ज असेल, काजू फॅक्टरीसाठी असेल, बऱ्याचशा ठिकाणची बरीच प्रकरणं, मग पोल्ट्री फार्म असेल, कोण वाहन घेत असतील, ट्रॅक्टर असेल, ट्रक असेल, मोटरसायकल, रिक्षा, या प्रत्येक विकास संस्थेने आमच्याकडे प्रत्येक मीटिंगला 10 लाख, 15 लाख, 20 लाख, 25 लाख, 40 लाखापर्यंतची कर्ज प्रस्ताव मंजूर करून घेतले. परंतु आपल्या सोसायटीने गेल्या 4 वर्षामध्ये मला वाटत नाही 2-3 प्रकरणं सोडली ऊस पिकाची तर त्याच्यावरती आपल्या संस्थेने नवीनचे प्रस्ताव कधीच दिलेले मला आठवत नाही. त्यावेळी विकास नुसता ग्रामपंचायत आपल्या गावची बिनविरोध झाली, विकास संस्था आपल्या गावची बिनविरोध झाली म्हणजे विकास झाला असा नाही आहे. मग असे कानडे बुवा म्हणाले की या गावची ख्याती आहे. कुठल्या विषयावरती ते बोलले की गेली 50 वर्ष या गावच्या ग्रामपंचायत, ज्या दिवशी ग्रामपंचायत अस्तित्वात आली आहे त्या दिवसापासून आजपर्यंत या गावची इलेक्शनच झाली नाही. ही आपल्या गावची ख्याती आहे. वैभववाडी तालुक्यात आम्ही ज्यावेळी बोलतो 37 ग्रामपंचायतीमध्ये वैभववाडी तालुक्यातील गणमठ ग्रामपंचायत ही बिनविरोध असणारी, सततची बिनविरोध असणारी ग्रामपंचायत आहे. बिनविरोध आपण कशासाठी करतोय की सगळ्यांचं एकमत आहे, प्रत्येक विषयात सगळ्यांचं एकमत आहे, हा त्याचा अर्थ होतो. म्हणून आपण गावची ग्रामपंचायत, गावची सोसायटी बिनविरोध करतोय. मग हा मूळ उद्देश जर आपला असेल तर त्या दृष्टिकोनातून आपण ज्यावेळी खाली येऊन पाहतो तो आपला उद्दिष्ट साध्य झालाय काय, सफल झालाय काय, हे बघणं काळाची गरज आहे. जी ग्रामपंचायत 5 वर्षासाठी बिनविरोध करून पाठवली आहे त्या ग्रामपंचायतीमधून या गावातील कुठलाच प्रस्ताव होणार नसेल, कुठलीच विकास कामं होणार नसतील, तर बाबांनो आपण ह्या लोकांना त्या खुर्चीवरती का बसवावं? मी नेहमी प्रत्येक ठिकाणी बोलतो, त्यामध्ये असणारी खुर्ची ही सरपंचाची खुर्ची आहे. माझ्या गावची ग्रामपंचायत, तिथे असणारी सरपंचाची खुर्ची ही सरपंचाचीच खुर्ची आहे. प्रत्येक गावात असणारी ग्रामपंचायतीची खुर्ची प्रत्येकाची सरपंचाचीच खुर्ची आहे. परंतु त्या सरपंचाच्या खुर्चीत बसणारी व्यक्ती त्या खुर्चीत बसल्यानंतर त्या खुर्चीची ताकद वाढत असेल तर ती सरपंचाची खुर्ची योग्य आहे असा म्हणणाऱ्यापैकी मी एक आहे. सगळेच आहेत, कुठलाही कोणी बसला तो तो सरपंचच आहे. पण तो सरपंच बसल्यानंतर त्या गावचा खऱ्या अर्थाने विकास त्या माध्यमातून झालाय का, तो होतोय का?
हे होणं गरजेचं आहे. मी आपला जास्त काय वेळ घेणार नाही आहे. आपण सर्वजण सुज्ञ आहात. मी आपल्या गावाचा आढावा ज्यावेळी घेतला, चर्चा केली आपल्याच लोकांकडून किंवा उमेदवारांकडून, तर मला सांगितलं गेलं की आम्ही प्रत्येक डोर टू डोर घरात जातेवेळी आम्हाला खूप उत्स्फूर्त लोकांनी प्रतिसाद दिला. प्रत्येक लोकांनी आम्हाला सांगितलं की उद्याच्या इलेक्शनला भरघोस मताने आम्ही तुम्हाला निवडून देणार आहोत, पूर्ण भाजपच्या मागे इथली जनता राहणार आहे. आम्हाला हे सगळं ऐकून खूप आनंद वाटला. परंतु हे सगळं झाल्यानंतर तेवढीच जबाबदारी मीही त्यांना सांगितली आहे की लोकांनी उत्स्फूर्त तुम्हाला प्रतिसाद दिल्यानंतर उद्याच्या 7 तारीखला वोटिंग झाल्यावर ज्या दिवशी रिझल्ट होणार त्या दिवशीपासून तुमची जबाबदारी वाढणार आहे. ज्या ज्या लोकांनी आपल्यावरती विश्वास टाकलाय त्या प्रत्येक माणसांचा विश्वास सार्थकी लावण्यासाठी तुम्हाला येणाऱ्या 5 वर्षामध्ये काम करायचं आहे आणि ती तुमची जबाबदारी आहे. मित्रो, गेली 25-30 वर्ष मी राजकारणात आहे. मी माझा मुलगा म्हणून मी सांगणार नाही, परंतु 100% सांगेन की येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण उद्या त्यांना 7 तारीखला या दोन्ही उमेदवारांना बीजेपीच्या कमळ या चिन्हावरती भरघोस मतांनी आपण निवडून दिल्यानंतर येणाऱ्या 5 वर्षामध्ये जबाबदारीने या ठिकाणी मी बोलतोय, येणाऱ्या 5 वर्षामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून जी जी विकास कामं यांच्याकडून करून घ्यायची आहेत ती ती मी आपल्यासाठी करून घेईन. आपल्या गावामध्ये उद्या यांना मगाशी कानडे बुवानी म्हटल्याप्रमाणे तालुक्याचं सभापती पद किंवा कुठलंही पद किंवा पद असेल मिळालं नसेल तरी सुद्धा महिन्यातून एकदा आपल्या ग्रामपंचायतीमध्ये ज्या पंचायत समितीच्या प्रभागामधून ज्या गणामधून ही लोक निवडून जाणार आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये महिन्यातून एक दिवस उपस्थित राहण्यासाठी मी त्यांना मार्गदर्शन करणार आहे किंवा त्यांना मी जबाबदारीने सांगणार आहे की प्रत्येक महिन्याला तुम्ही ज्या ग्रामपंचायत ज्या तुमच्या प्रभागातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही उपस्थित राहून लोकांची जास्तीत जास्त विकास कसा साधता येईल, विकास कसा करता येईल याच्यासाठी प्रयत्न करा. हे मी त्यांना सांगितलेलं आहे आणि ते मी करून घेणार आहे. मी आपला अधिकचा वेळ न घेता उद्याच्या 7 तारीखला सकाळी 7 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत प्रत्येकाने आपलं मत देऊन बीजेपीच्या दोन्ही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्याल अशी मी आपल्यासमोर आशा व्यक्त करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.